नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या भाऊसाहेब मग्रा या युट्यूब चॅनलवरती आणि मी भाऊसाहेब आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मी आहे आपल्या मधील सर्वात फेवरेट स्पॉट म्हणजे खांडी तर मित्रांनो आता आपण खांडीमध्ये आल्यानंतर आपण जाणार आहोत माझ्याची चव ही चाकण्यासाठी म्हणजे आपण आज मोहळ होणार आहोत मित्रांनो चला चला मित्रांनो आता आपण खांडी म्हणल्या दरीमध्ये उतरूया आणि त्या ठिकाणी पाहूया आपण आपल्या किती मोळ भेटतात ते तुम्ही बघू शकता मित्रांनो आता आम्ही दरीमध्ये उतरलो आहोत आणि या आणि समोर मित्रांनो आपला आता खाली आणखी उतरायचं आहे बघूया आपण आपला मोळ मिळतात कधी बघू शकता मित्रांनो आपण या ठिकाणी आता आलेलो आहोत इथून पुढे आपण आता तुला पुढे जाऊ आणि बघूयात मोळ मिळवता मित्रांनो तुम्ही बघू शकता आम्ही सोबत त्याची घुन आलो आणि एक माझीची पिटी आलो मोळ तर चला तर तुम्ही बघू शकता मित्रांनो आपला आल्यानेच एक मोळ भेटलेला आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो हे बघा मित्रांनो अतिशय मोठ असे मोळ आहे बघूयात आपण आता प्रयत्न करतो आम्ही त्याला आता तुम्ही बघू शकता मित्रांनो या ठिकाणी बघू शकता मित्रांनो तर चला आता आपण गौरी सापडूयात कारण मोळ खूप मोठा आहे आणि त्यासाठी गौरी लागणार आहे आपला हे बघा सतीश इथलं तुशार आहे श्याम आता आम्ही गौरी शोधतोय बोल मित्रांनो आता गौऱ्या गोळा केल्या आहेत आणि आता तुषार आता देशपुढे आणला गेला आहे आणि आता आपण गौरी पेटूयात आणि गौरीचं झपून करूयात याला ते सो टाळतो मी आता पुढे आता पूर्ण झाला आता आहे आणि आता आपण शाम गेला आहे पुढे गौरी करून तू बघू मित्रांनो अतिशय सुंदर हा निसर्ग तर चला मित्रांनो आता आपण गौरी पेटवली आहे Nós chama molozinho. got facts over facts over tracks. This is an ass, slow, spinning fast. I can roast, I can gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past. And the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time. You're delirious, mysterious, because you are behind a fake exterior. Got I had to do it all myself. I don't ever slow up. No, I don't take shit. I got no love, but the fake is If you wanna play tough and wanna hate this, I'll always show. Up. so remarkable thoughts in my head a collage and they spread i'll be great one day going off of my meds no i'm not giving up no i'm not giving in i will make it to the top taking off and i gotta make it i'm saving every day to taste it i'm patient but my mind it can hardly take it i'm chasing a dream that i've had for several ages of making modern kingdom for the taking now that i've been put through hell i never got anyone's help i had to do it all myself मेहनतीचं फळ आम्हाला राधाकोमध्ये मिळालेलं आहे राधाकोंडमध्ये असो घेऊया टेस्ट आहे ना मध पाहू शकता तुम्ही बघ शकता मित्रांनो किती मोठा आमदार आहे तर आता आपण चला आमच्या मेहनतीच फळ आम्हाला मिळालेलं आहे स्ट्रॉबेरी फ्लेवर पूर्णपणे गुलकंदासारखं लागतंय एक नंबर टेस्ट आहे एक नंबर टेस्ट आहे मित्रांनो आनंद <laughs> <तुम्हाला। laughs> <laughs> तर चला मित्रांनो मधाचा आस्वाद घेऊन झाला आहे आणि मन असं तृप्त झालं आहे मित्रांनो अतिशय पोट भरून आम्ही हा मध खाल्लेला आहे तर चला आता पुढं बघूया भेटतात का मूळ मूळ भेटले तर आपण आता काही होणार नाही मित्रांनो नुसतं आपण ते पाहून ठेवणार आहोत चला पुढं आएगा? हे बघा मित्रांनो दुसऱ्यानंतर पण एक छोट मोळ हे खुल्याच आहे त्यांना नाही बोलत आपण पण त्यांना खुल्याचं जाऊ दे तर चला मित्रांनो आपले मोहडे पाहून झालेले आहेत आणि नऊ ते दहा मोळ आपण हे बघितलेले आहेत आपल्या खांडीमध्ये तर आम्ही आता दोन तीन दिवसांनी ते हुलण्यासाठी येणार आहोत तर चला आता आपण आपल्या घराकडे नेऊयात आपल्या गाड्या आपण डोंगर महात्यापेक्षा लावले आहेत दक्ष मित्रांनो हा रस्ता या ठिकाण या ठिकाणी आपल्या गावचे आपल्या गावातले गाई गुरं हे चाराला या रस्त्यावरून जात असतात डोंगर मात्यावरती तर चला आता आपण वरती जाऊया

आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो कमेंट द्यावर नक्की कळवा आणि आपल्या भाविक मग या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका कृपया करून आपले चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो धन्यवाद